प्रत्येक ग्रामपंचायतने गरीब मुलांचा शैक्षणिक खर्च उचलावा म्हणून जे अभियान राबवलं होतं, त्या अभियानाअंतर्गत आज भडकेवाडी ग्रामपंचायतने सलग दुसऱ्या वर्षी गरीब मुलांचा शैक्षणिक खर्च उचलला. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीचा चेक देत असताना ओबीसी राज्य नेते संग्राम नाना माने, भडकेवाडीचे सरपंच, ग्रामसेवक, शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदी मान्यवर सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव प्रीती बाळसू पवार. ग्रामपंचायततर्फे आम्हाला शिक्षणासाठी जे काही रक्कम भेटते त्यात दोन हजाराचा चेक दिला आहे.
हां.
गेल्या वर्षी पण दिला होता.
हां.
त्यात तो चांगलाच उपक्रम आहे. आर्थिक मदत होते.
हां.
साहित्य काय विविध उपक्रम असतात, त्याच्यामध्ये सहभाग घ्यायला येतो.